दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आज साईबाबा कन्या विद्यालयामध्ये विविध कार्यक्रम घेऊन हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील सन्माननीय महिलांचा साईबाबा संस्थांच्या वतीनं यथोचित सन्मान सुद्धा करण्यात आला. या महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कविवर्य श्रीमान आनंदा साळवे यांची प्रमुख उपस्थिती महत्त्वाची होती. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना आनंदा साळवे यांनी त्यांच्या खडतर जीवनाचा प्रवास आणि त्यातून त्यांनी आजपर्यंत गाठलेली उद्दिष्टे विद्यार्थ्यांसमोर मांडली.
तर हमालीचं काम करत असताना त्यांना म्हणजे देवाने एक नैसर्गिक त्यांना एक उपजत बुद्धी दिलेली कविता करायची आणि त्यांच्यामध्ये कल्पना शक्तीचा म्हणजे प्रचंड कल्पना शक्ती असल्यामुळे ज्यावेळेला त्यांना एखादा विषय सुचतो त्यावेळेला ते कुठेतरी बाजूला बसून लगेच पटकन पेन काढून लगेच कविता करतात आणि ते पण काही मिनिटात, आणि म्हणून त्यांना शीघ्र कवी या नावाने ओळखलं जातं.
आपण सर्वजण या ठिकाणी आहोत आणि या सगळ्याचं श्रेय आपल्या घरातल्या प्रत्येकीच्या मातेला जातं हे नक्कीच, कारण सगळ्या प्रकारच्या कष्टातनं ती आपल्याला सुख देण्याचा प्रयत्न करत असते.
तसंच आम्ही सर्व महिला या ठिकाणी सन्मानानं समोर उपस्थित आहोत, त्याचं श्रेय सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले या महान आत्म्यांना मी अभिवादन करते. या विश्वात ज्या ज्या पुरुषांनी महिलांच्या विकासासाठी, महिलांना पुढे आणण्यासाठी, समाजाचा एक माना समाजात एक मानाचं स्थान प्राप्त करून देण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी कार्य केलेलं आहे त्या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करते. सावित्रीबाई फुले या आपल्यासाठी प्रेरणास्थान आहेत, पण त्यांच्या पाठीशी क्षणोक्षणी उभे असणारे महात्मा फुले महत्वाचे आहेत.
मुजरा माझ्या त्या महाजिजाऊला, मुजरा माझ्या त्या महाजिजाऊला, घडविले तिने त्या महाशिवबाला, घडविले तिने त्या महाशिवबाला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी. जिजाबाई आहे. लखुजीराव जाधव यांची मृत्यू शहाजीराजेसारख्या पराक्रमी.
प्रथम मी जशी जशी वाहत वनराईच्या सामन्यामधून पुढे पुढे वाहत गेले. राजकारणामध्ये कधी संत, कधी झुडूप, कधी खास खडक्यांतून आणि कधी संघर्षातून वाहत. स्वराज शिवबाच्या मनात स्वराज्याचे स्वराज्याचे धाडस पेरले. स्वराज्य सर्वांना सर्वप्रथम महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खाने से पहले खाने से पहले किसान को याद करो, खाने से पहले किसान को याद करो, सोने से पहले जवान को याद करो. मुलींना सर्वप्रथम महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. डोळ्यात साठवलेल्या आठवणी, डोळ्यात साठवलेल्या सैनिकांच्या आठवणी, रात्र सरता सरेना, किती दिवस लोटले सैनिकांशिवाय स्वप्नात तरी येईना. हा उठला जोश, हा उठला जोश. जय हिंद. Officer, I catch thief and criminal, I protect all police officer. मैं हर्षदा ये शपथ लेती हूँ कि मैं अपने अ, मैं रोगी के लिए, रोगी के सेहत के लिए अपनी जिंदगी खर्च करूंगी. रुग्णांची सेवा करणं हाच माझा खरा धर्म आहे आणि मी ते शेवटपर्यंत स्वीकारणारच. कर्तव्य करणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते पारच करणार. जय हिंद. मी माझं ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवते आणि विद्यार्थ्यांना घडवते, ती मी शिक्षिका. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईंना शिकविले, सावित्रीबाईंनी विद्यार्थिनींना घडवले. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई दोघांनी मिळून शिक्षणाची पहिली पायरी रचली. विद्यार्थ्यांना घडवणे हे आमचे कर्तव्य आहे आणि ते आम्ही बजावणारच. मी पुण्यात पहिली शाळा सुरू केली, ती मी सावित्रीबाई फुले. मी मुलींच्या शिक्षणासाठी अंगावर दगड गोटे, शेण गोळे झेलले, ती मी सावित्रीबाई फुले. जय हिंद, जय Maharashtra. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलं काय, जय जिजाऊ जय शिवराय.
की प्रत्येक जण म्हणतो की आपल्याला वंशाला दिवा पाहिजे, फक्त मुलगाच पाहिजे. अहो, मुलगा आणि मुलगी दोन्ही समान आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढा, जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे, हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, पुरणपोळी भरवायला मामी पाहिजे, जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे. पण हे सर्व करायला आधी एक मुलगी जगली पाहिजे. तर ह्या महिला दिनानिमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो, मुलगीला शिकवा, मुलीला वाढवा आणि मुलीला मुलगा मुलगी दोन्ही समान, दोघांमध्ये भेदभाव ठेवू नका. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
अगं आई तुझ्या वाणी, क्या बात, अगं आई तुझ्या वाणी साऱ्या जगात नाही ग कोणी, तू अमृताची धार आणि तू अमृताची धार, गंगेत निर्मळ पाणी. बघ आई कशा आई नाही, गंगेचं निर्मळ पाणी आई. क्या बात. अगं आई तुझं मन, अगं आई तुझं मन कसं चमकत ग सोनं, आणि माय तुझ्या पावलान, आणि माय तुझ्या पावलान घरादारामध्ये धन. सगळेजण आईच्या हातचं खातात हा हा किती पोट भरतं टपकन, स्वतःच खाल्लं तर भरतं नाही बा. क्या बात, किती गोडवा आहे त्यात. अगं आई तुझ्या हाताचं खान, अगं आई तुझ्या हाताचं खान, पोट भरून गए जात, रडू लागल लेकरू आणि रडू लागल लेकरू, कसं शांत झोपी जात. शांत होत. इतकी माया, इतकं प्रेम त्या आईच्या हातात आहे. साऱ्या जगातले देव, साऱ्या जगातले देव, आई तुझ्या पायात ग पाहावा, आणि पुन्हा पुन्हा माये, आणि पुन्हा पुन्हा माये तुझ्या पोटी जन्म घ्यावा, आणि पुन्हा पुन्हा माये तुझ्या पोटी जन्म घ्यावा. बघा आई काय, मी सात कविता संग्रह लिहिले. सात कविता संग्रहामध्ये आई लिहायला मला मॅडम कुठलीच अडचण आली नाही. आई हा जगातला सगळ्यात सोपा विषय. आपल्या जीवनातली जडणघडण आईपासून होते. आपल्याला जगण्याचा मार्ग ती मायमाऊली दाखवते. आपल्या पायाला ठेस लागलं, ठेस लागली तर तिच्या अंगाची लाई लाई होते. त्याच्यामुळे आई लिहिणं काहीच अवघड नाही. मी कितीतरी कविता सात पुस्तकामध्ये आईवर सहज सहज लिहिल्या. म्हणजे जेव्हा आपण बाप लिहितो मग बाकी सारखा बोलतो माणूस. बाप लिहिणं सोपं नाही आणि बाबाला माफ ठेवलं सगळ्या आई बहिणींना, माझ्या बहिणीला राग मानू नका. आईलाच बापाला लांब ठेवलं, तिच्या बाहेर बाप दरवाजा लावला.
महिलांचा सन्मान हीच खरी भारतीय संस्कृतीची ओळख. अजिंक्यदेव गायकवाड, Maharashtra प्रक्षेपण, Shirdi.